तरी सुद्धा आम्ही या मोर्चामध्ये आहे. आम्ही सर्वांना जाहीर पाठिंबा देतो. माझ्या प्रत्येक दोन हजार तेराच्या कुठल्याही बांधवाला टीईटी सक्तीची नको. सक्तीची नसण्याचं कारण फक्त सांगतो. जसं टीईटी आहे, सीटीईटी आहे, तसं सहाय्यक प्राध्यापक व्हायला, असिस्टंट प्रोफेसर व्हायला नेट आणि सेट नावाची परीक्षा असते, हे लक्षात घ्या. सेट परीक्षा आली दोन हजार दोन साली, साल लक्षात ठेवा, दोन हजार दोन साली सेट परीक्षा आली. त्याच्या अगोदर जे प्राध्यापक व्हायचे ते फक्त M A, M Com, M S C असायचे आणि एक कृती संशोधन करायचे डीएसएम सारखं. तो व्यक्ती, ती शिक्षिका सहाय्यक प्राध्यापक म्हणून व्हायची. पण जसं दोन हजार दोन साल आलं त्यानंतर सर्वांना सेट नेट कंपल्सरी केलं, बघा बरं का. मग त्यावेळेला काही लोकांनी एम फिल नावाची पात्रता घेतली होती, ते नेट सेट झाले नाही. परंतु शासनाने असं कधी म्हटलं नाही की दोन हजार दोनच्या आधीच्या प्राध्यापकांना सेट नेट करा म्हणून. मग आपल्यासाठी कशासाठी हा नियम पाहिजे आपल्याला? जर टीईटी जर दोन हजार तेरा साठी आली तर त्याच्या आधीच्या शिक्षकांचा संबंध काय टीईटी द्यायचा? त्याच पद्धतीने आता शासनाने डाव टाकला आहे. तुम्ही जुनी पेन्शन मागा, आता लगेच नवीन कोण काढलं की आता तुम्ही टीईटी पास व्हा. म्हणजे जुने प्रश्न सुटत नाही तोपर्यंत नव्याने आपल्या अस्तित्वाचा प्रश्न तयार केला. ते कोंबडीच्या खुराड्यासारखे, आज तुम्हाला कापणार, उद्या आमची वेळ आली. आम्हाला पण सेवेत आले की आता टीईटी नाही, तुम्ही नेट सेट व्हा, कुठेतरी एम फिल व्हा, पीएचडी व्हा, तरच तुमची नोकरी राहील. हे अशा अटी शर्ती फक्त हे जे नाटक आहेत ना, ते फक्त शिक्षकांच्या बाबतीमध्ये चालू आहे, इतर कोणालाही अशा अटी शर्ती नाही आहेत. त्यामुळे आपण सर्व शिक्षक बंधूंनी आता इथून पुढे एकजुटीने राहिलं पाहिजे. संघटना, संघटनांचे प्रतिनिधी, त्यांचे अध्यक्ष प्रश्न सोडवण्यासाठी आहे. त्यामुळे आपण आपल्या माणसांबरोबर एकजुटीने राहिलं पाहिजे. आपल्याला गटतट नको आहेत, कारण अस्तित्वाचा प्रश्न तयार झालेला आहे. मोर्चाला, आंदोलनाला मी पवित्र पोर्टलचा एक प्रतिनिधी म्हणून आमच्या सर्व दोन हजार एकोणीसच्या आणि चोवीसच्या बॅचचा या संपूर्ण आंदोलनाला माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व जाहीर पाठवतो आणि माझं मनोगत थांबवतो.
नंतर पुणे महानगरपालिका.